या गावानं किती लीड दिलं? 398 मताचं लीड दिलं. त्या 358 मला मतदान केलेल्या बांधवांना मी आश्वस्त करतो की तुम्ही निवडून दिलेला आमदार या सावळेश्वरचा विकासाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मास्तर सुद्धा गेला नाही. परवा मी येऊन गेलो होतो कार्यक्रमाला. ऊर्जेने ऊर्जेचं काम केलं पाहिजे. या तालुक्यातली निजामी पाटीलकी संपून माझ्यासारखा कार्यकर्ता आज या जयंतीला आमदार म्हणून उपस्थित आहे. ही सगळ्यात मोठं नशीब आहे. यापेक्षा काय नशीब असेल? खूप नशीब आहे. आणि दोन मुलीचा बाप आहे मी. हम दो हमारे दो. सारे काही इथं ठेवून जायचं आहे मॅडम. कारखाना येत नाही, सुतगिरणी येत नाही, बँक येत नाही. मॅडम, माझ्याकडे पिठाची चक्की बी नाही, तरी सुद्धा मोहोळच्या जनतेनं 1,25,000 मतदान मला केलं. बाबा, जवळजवळ 31,000 निवडून आलो. का आईला घरात अशी तशी लढाई नाही झाली. आणि आता काय बारशाला चौंडीत कशाला अहिल्यादेवीचे पुतळे समोर नतमस्तक होते आणि फोटो पाठवते. ती कसली दिशाभूल. म्हणून बांधवांनो, वेळ ओळखा. या प्रचंड असं मोठं काम उभं केलं. मल्हारराव होळकरांच्या त्या सुनबाई होत्या आणि पतीच्या अकाली निधनानंतर ना एवढं मोठं साम्राज्य ज्या वेळेला हाती आलं, ते साम्राज्य टिकवण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. एकीकडे साम्राज्य टिकवत असताना या देशामध्ये कित्येक मंदिरं आज जी उभे आहेत, त्यात अहिल्यादेवींनी केलेलं भरीव काम. आमच्या पंढरपूरलाही आला तुम्ही तर नदीच्या काठी फार मोठं अहिल्यादेवींनी उभं केलेलं 350 वर्ष, 300 वर्षापूर्वीचं एक मोठं मंदिर आपल्याला बघायला मिळेल. देशामध्ये अनेक मंदिर, या हिंदुस्थानाच्या भूमीवरती जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त मंदिरं ही अहिल्यादेवींनी उभी केली. साम्राज्य सांभाळत असताना एवढ्या लहान वयात सुद्धा रयतेच्या बीबीच्या देठाला हात लागू दिला नाही. आज अहिल्यादेवीची 300वी जयंती नगर जिल्ह्यामध्ये चौंडीमध्ये साजरी होत असताना एक दोन मुलीचा बाप म्हणून 2020ला या मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीचा बिमोड करून मोहोळच्या जनतेनं माझ्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्याला आमदार केलं आणि या 300वी वर्षी अहिल्यादेवींची जयंती साजरी करत असताना मोहोळचा आमदार म्हणून होण्याचं भाग्य मला मिळालं. मी स्वतःला खरंच नशीबवान समजतो. बांधवांनो, आपण काय बरोबर घेऊन जाणार आहात? अहिल्यादेवींनी उभं केलेलं मोठं साम्राज्य आज चौंडीला तुम्ही जाता. आम्ही 2-4 दिवसापूर्वी चौंडीचे फोटो बघितले. कधी न जाणारी माणसं ज्यावेळी या तालुक्याची सत्ता मत्ता तुमच्या ताब्यातून गेली त्यावेळी अहिल्यादेवींच्या समाधीवरती ही अनगरकराची अवलाद नतमस्तक व्हायला गेली. फेसबुकवर फोटो धाकले कारभारी, अरे वा, थोरले कारभारी, अरे कधी गेला होता तुम्ही? 12 वाड्यामध्ये तर अहिल्यादेवीची जयंती तुम्ही साजरी केली का? आणि म्हणून बांधवांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी आवाहन करतो, राजकारण राजकारणाच्या जागेवर असं, परंतु दोन मुलीचा बाप म्हणून आम्हाला साथ लागून म्हणला अहिल्यादेवींचा की अहिल्यादेवीने केलेलं उभं काम बापा आहे. आज या तालुक्यामध्ये, आज या जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील, उत्तमराव जानकर असतील, महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये ज्यावेळेला आमच्या गाठीभेटी पडतात त्यावेळेला आमची चर्चा होते. आज मला आमदार करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या धनगर बांधवांनी मला साथ दिली. ही लढाई फार मोठी लढाई होती आणि या लढाईमध्ये सावळे सरांना मी आश्वस्त करतो, गेली 20, 25, 30 वर्षाचा कालखंड आपण जोडत होतो. या तालुक्याला 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला स्वातंत्र्याची पहाट पाहिली. मी नशीबवान महाराज एवढ्यासाठी समजतो की 300वी अहिल्यादेवीची जयंती साजरी होत असताना या तालुक्यातली निजामी पाटीलकी संपून माझ्यासारखा कार्यकर्ता आज या जयंतीला आमदार म्हणून उपस्थित आहे. ही सगळ्यात मोठं मी नशीबवान. यापेक्षा काय नशीब असेल? खूप नशीबवान. आणि दोन मुलीचा बाप आहे मी. हम दो हमारे दो. सारं काही इथे ठेवून जायचंय मॅडम. कारखाना येत नाही, सुतगिरणी येत नाही, बँक येत नाही. मॅडम, माझ्याकडे पिठाची चक्की बी नाही, तरी जनतेनं 1,25,000 मतदान मला केलं. बाबा, जवळजवळ 31,000 मी निवडून आलो. का आयऱ्या घरात अशी तशी लढाई नाही झाली. आणि आता काय बारशाला सवनीत कशाला आईला देवीच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होते आणि फोटो पाठवते, ती कसली दिशा बोल. म्हणून बांधवांनो, वेळ ओळखा. या मोहोळ तालुक्यामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. का तुम्हाला कल्याण आमच्या पुजारी तहसीलदार, तहसीलदार पदी ज्यावेळेला मोहोळला ऑर्डर आली, ताबडतोब ऑर्डर रद्द केली माझ्या भगिनीची. त्या मोहोळ तालुक्यातल्या होत्या, पुरुष गावच्या होत्या. या तालुक्याची तहसीलदार, परंतु हे आपल्याला पुजारी नावाची तहसीलदार चालली नाही. असा हा तालुका. समताताई, आपण सभापती झाला, rajuokhre तुम्हाला चालणार नाही. म्हणून मोहोळच्या जनतेचं मी अभिनंदन करतो. आणि ताई मॅडम, या सावळेश्वरच्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. 10 वर्षापूर्वी रोजगार हमीतून एक रस्ता बंद होता. त्या रस्त्याचं नाव गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी तो रस्ता गावच्या राजकारणामुळं बंद केलेला होता. सर्वप्रथम नारायण निळ वस्ती ते सोनटक्के मळा गावकऱ्यांना आश्वस्त करतो, ताबडतोब माझ्या आमदार फंडातून 10 लाख रुपये आता मंजूर केलेले आहेत. आणि मॅडम, 15 दिवस रस्त्याच्या आत, 15 दिवसाच्या आत रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे. जे 10 वर्षापूर्वी ते काम बंद होतं, मी आमदार झाल्यानंतर माझ्या आमदार फंडातून 10 लाख रुपये दिलेले आहेत. आता विकासासाठी निधी कमी पडू देणार नाहीये. दुसरं, आज जयंतीच्या निमित्तानं आश्वस्त करणं माझ्या गावकऱ्यांना काम आहे. आम्ही घ्यायचं नाही काम केलं, मला द्यावं लागेल. तुम्ही विधानसभेत आमदार म्हणून पाठवले, तुम्ही का आमदार केलं? कशाला अडचणला जात होता? आमदार त्यांचा होता. आता मी आमदार आहे, मी सांगितलं पाहिजे सुनील पाटील. नारायण नीळ वस्ती ते सोनटक्के बायला 10 लाख दिले आहेत. आता सावळेश्वर ते पाकणी ग्रामा 218 पत्र दिलंय ना, ताबडतोब या रस्त्याचं काम चालू आहे, ताबडतोब. त्याचबरोबर दलित वस्ती आमची आहेत, बंगला झालेले आहेत सगळे, ताबडतोब तिथं 25 लाख रुपयाचा निधी दिला जाईल लवकरच. आणि ब्रह्मदेव मंदिर आज जाहीर करतो, माझ्या आमदार फंडातून 10 लाख रुपये दिले, त्याला उद्या सकाळी घेऊन जायचं. आणि किती आमदार फंड तुम्हाला दिला? 20 लाख रुपये. हा ग्रामपंचायतीच्या हातात असताना सुद्धा त्या गावानं किती मतं दिलं? 398 मतं त्यांनी दिलं. 358 मला मतदान दिलेल्या बांधवांना मी आश्वासन देतो, तुम्ही निवडून दिलेला आमदार सावळेश्वरच्या विकासासाठी. मास्तर केलं गेलं नाही. परवा मी येऊन गेलो होतो कार्यक्रमाला. गुरुजीने गुरुजीचं काम केलं पाहिजे, मास्तरांना मास्तराचं काम केलं पाहिजे. आता आम्ही अनगरकरांची सुट्टी केली. आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद आहे आणि गाठ तुमची राजू खरे बरोबर आहे. आणि म्हणून बांधवांनो, एक दोन मुलीचा बाप म्हणून आज आनंद झाला. अहिल्या देवीच्या समोर नतमस्तक झालो. आज चौंडीमध्ये दिवाळी साजरी होती. दोन मुलीचा बाप म्हणून मी भाग्यवान समजतो की अहिल्यादेवीच्या या जयंतीच्या निमित्तानं मला नतमस्तक होण्याची संधी मिळाली. आयुष्याचा ऊर भरून घेतो की एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आज आमदार म्हणून गेला. त्यामध्ये माझ्या अहिल्यादेवींच्या लेकरांचं फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानातून महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचलो. ते योगदान मी कधी मॅडम विसरू शकत नाही. सुनील पाटील असेल, या तालुक्यामध्ये काम करत असताना फार मोठी साथ मला या बांधवांनी दिली. कपाळाचं कुंकू आणि कपाळाचा भंडारा सुनील पाटलांना माहिती आहे. काय सुनील पाटील? आमचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराय आहे. बघा, म्हणजे सगळं काही जमून आलंय. आणि म्हणून बांधवांनो, आज आपल्या घरी जाऊन अत्यंत आनंदाने ही जयंती साजरी करायची. उपस्थित कार्यक्रमाला आलेले माझे सर्व सहकारी, या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख चरणराजजी चौरे, माझा थोरला भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ असणारे माझे मित्र सुनीलजी पाटील, नदी पिंपरीचे सरपंच, सोनपेचे परिवार, आमच्या या पंचायत समितीच्या सभापती ममता गावडे मॅडम, 20 लाख रुपये निधी दिलेला आहे आमदार फंडातून. मागं सरायचं नाही. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हा खमक्या तुमच्या पाठीमागे आहे. सावळेश्वरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला करायचं आहे. एक संधी वाढवायची. आता राजकारणाच्या पलीकडे जाऊन जी तिकडे गेलेली मतं आहेत ती सुद्धा मतं आपल्याला आपल्या बरोबर घ्यायची आहेत. आणि म्हणून बांधवांनो, सावळेश्वरांना मी नतमस्तक होतो. मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर आलो. पहिल्यांदा आलो विजयी सेवेसाठी आलो, दुसऱ्यांदा आलो आज अहिल्यादेवीच्या जयंतीच्या निमित्तानं आलो, आणि तिसऱ्यांदा मॅडम भूमिपूजनाची तारीख लवकर घ्या. तिसऱ्यांदा मला सावळेश्वरला यायचं, त्यावेळेला सारा राजकीय
क्या बात है, जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पुस्तक केला जाईल. अशा पद्धतीने दोन शब्द बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
क्या बात है.